सकाळी उठल्यावर हे कामे ज्या घरात होतात तिथे कसलीच कमी राहत नाही. तुम्हीही हे कामं सुरू केलेत तर आयुष्यात, जीवनात कोणत्याही गोष्टीची कमी राहणार नाही. सगळं सुख, सगळी समृद्धी, भरभराट तुमच्या घरात नांदेल. ही कामं म्हणजे तुम्हाला सकाळी लवकर उठून सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. त्यानंतर तुळशीमध्ये तुम्हाला एक तांब्या पाणी जल अर्पित करायचं आहे. तुमच्या देवघरात देवांची देवपूजा करायची आहे. त्यानंतर तुमच्या घरातलं मुख्य दरवाजाचा उंबरठ्याचं तुम्हाला पूजन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मुंग्यांना तुमच्या घराबाहेर चिमूटभर साखर टाकायची आहे. त्यानंतर देवघरात एका वाटीत दूध, त्यामध्ये चिमूटभर साखर, असं दूध साखरेचा नैवेद्य तुम्हाला देवघरात ठेवायचा आहे. आणि शेवटचं म्हणजे तुम्हाला कुत्र्याला, गाईला एक चपाती खाऊ घालायची आहे. हे कामं ज्या घरात होतील तिथे कोणत्याच गोष्टीची कमी राहणार नाही. आजार, दुःख, दरिद्री घरातून बाहेर कायमची निघून जाईल. श्री स्वामी समर्थ.